नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता अर्णव ईश्वरीला कॉल करून म्हणतो की I need your help, तू इथे ऑफिसमध्ये हवी आहेस, एक प्रॉब्लेम झाला आहे. त्यावेळेला ती म्हणते की काय म्हणजे सर तुम्हाला माझी मदत हवी आहे? मला असं वाटत होतं की मीच तुमच्या आयुष्यातला प्रॉब्लेम आहे, परंतु असाही एक प्रॉब्लेम आहे ज्याला सॉल्व करण्यासाठी माझी गरज लागणार आहे, म्हणजे मला तिथे यायचं आहे ऑफिसमध्ये. त्यावेळेला मग आता अर्णव म्हणतो की येस. मग ती म्हणते की सर मला सांगा ना, काय झालं आहे तुम्हाला, तुम्ही ठीक तर आहात ना, म्हणजे तुम्हाला काय मदतीची गरज आहे? तेव्हा तो म्हणतो की हे बघ मिस इंदोर, जर मला काही झालं तर मग मी डॉक्टरकडे ते सगळं दाखवेन ना, तुला दाखवण्याची काय गरज आहे? तेव्हा मग आता ती लगेच हे सगळं बोलल्यावर तो बोलतो की तू आता इथे यायला हवी आहेस मला. तेव्हा मग अर्जंट, it's urgent असं तो बोलतो. त्यावर ईश्वरी म्हणते की अच्छा ॲटिट्यूड. मग ती म्हणते की ठीक आहे ठीक आहे सर, तुम्ही चिडताय कशाला, मला कळतं आहे तुम्हाला गरज आहे ना माझ्या मदतीची. तेव्हा मग अर्णव म्हणतो की हो, तेच तर मी तुला सांगतो आहे ना की तुझी इथे गरज आहे, एक प्रॉब्लेम झाला आहे, त्यामुळे तू इकडे यायला हवी आहेस. तेव्हा ईश्वरी म्हणते की ओके ठीक आहे चालेल, म्हणजे तिकडे एक तुमच्या ऑफिसमध्ये प्रॉब्लेम झाला आहे आणि मीच अशी आहे जो प्रॉब्लेम सॉल्व करू शकते, बरोबर ना? तेव्हा अर्णव येस राईट असं तिला बोलतो. तेव्हा मग ईश्वरी म्हणते की बरं ठीक आहे सर, असं जर असेल ना आणि माझी कुठे जर मदत होत असेल ना तर मी कुणालाही मदत करायला तयार आहे. त्यावेळेला अर्णव म्हणतो की कुणालाही? तू काय बोलतेस, तू विसरतेस का की तू ए एस आरशी बोलतेस, मी कुणी नाही आहे. तेव्हा ती म्हणते की हो हो सर, मला माहिती आहे, मी तुमच्याशीच बोलते आहे आणि म्हणूनच मी यायला तयार आहे, वाट बघा. त्यावेळेला असं म्हटल्याबरोबर ईश्वरीला तो म्हणतो की काय वाट बघा म्हणजे? तेव्हा ईश्वरी म्हणते की अहो सर, तुमच्या तिथे ऑफिसमध्ये प्रॉब्लेम झाला आहे ना, म्हणूनच मी येईन ना तिकडे, वाट बघा माझी, असं ती बोलत असते. आणि फोन ठेवल्यानंतर अर्णव खूप चिडलेला असतो आणि तो म्हणतो की काय ही मिस इंदोर पण ना, असं म्हणून आता तो तिच्यावर वैतागतो. त्यावेळेला आकाश फोन ठेवल्यावर विचारतो की काय झालं? त्यावर अर्णव म्हणतो की मी तुला बोललेलो ना की मला हिच्याशी फोनवर बोलायला देऊ नको, तूच बोल म्हणून, खरंच हेडेक आहे ही मिस इंदोर. तेव्हा आकाश म्हणतो की हेडेक? मला तर तुझ्या चेहऱ्याकडे बघून असं वाटत नाही आहे. अर्णव म्हणतो म्हणजे? तेव्हा तो सांगतो की अरे मला तर तुझ्या चेहऱ्याकडे बघून असं वाटतंय की तुला त्या ईश्वरीशी बोलल्यानंतर बरं वाटतंय उलटं. तेव्हा मग आता लगेच आकाशला तो म्हणतो की अच्छा तू असं म्हणतोयस का, एक गोष्ट लक्षात ठेव, तू ना जरा जास्तच बोलतोयस आणि जर असंच वागत राहिला ना तर तुझं ना इथे ऑफिसमध्ये येणं पण बंद करून टाकेन मी. असं म्हटल्यावर आता तो पुढे म्हणतो की तुझी ना डायरेक्ट you केला ट्रान्सफर करेन मी.
मग आता हे ऐकल्यावर लगेच आकाश म्हणतो की अच्छा, यू केला ट्रान्सफर, मग त्या ईश्वरी देसाईला कॉल कोण करणार असं म्हटल्यावर आता इथे अर्णव हा त्याच्यावर आणखीनच वैतागतो आणि पुन्हा एकदा बॉक्सिंगच्या रूपमध्ये येऊन त्याला पंच मारण्यासाठी तो रेडी झालेला असतो. त्यावेळेला आता त्याला आकाश म्हणतो की बरं आलोच मी असं म्हणून तो तिकडून आता निघून जातो आणि दादा चिडला आहे हे त्याच्या लक्षात आलेलं असतं म्हणून तो तिथून आता काही न बोलता परत निघून जातो. आणि अर्णव मात्र खूप वैतागलेला असतो की ईश्वरी ही अशी बडबड बडबड करते, परंतु वाट बघा असं म्हणाली तर येणार आहे का असा विचार त्याच्या डोक्यामध्ये आता इथे येत असतो. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की इकडे सुप्रिया ही टेन्शनमध्ये असते आणि घडलेले सगळे प्रकार तिला सारखे सारखे आठवत असतात. जेव्हा ती रमाकांतच्या ऑफिसमध्ये इंटरव्ह्यूसाठी गेलेली होती त्याच वेळेला काय घडलेलं होतं सगळ्या गोष्टी तिला आठवतात. त्याला चक्कर येत असताना तो तिला पकडतच स्वतःला सावरतो आणि तेवढ्यातच तो तिच्या खांद्यावर असा पडतो आणि तितक्यात दरवाजा उघडून सगळे मीडियावाले येतात आणि त्या दोघांचेही फोटो काढतात. हे सगळं आता तिला आठवत असतं आणि ओ मिस्टर समाजभूषण, हे सगळं तुम्ही काय करताय असं सगळ्या लोकांसमोरच त्या दोघांची बदनामी झालेली असते. हे सगळं आता मीडियामध्ये आणि पेपर्समध्ये सगळीकडे दाखवत असतात आणि तिचा चेहरा आता बदनाम झालेला असतो. म्हणूनच या सगळ्याने ती वैतागलेली असते आणि घाबरलेली असते आणि त्या सगळ्या गोष्टी तिच्या डोक्यातून काही जायला तयारच नसतात. तेवढ्यात ईश्वरी येते आणि ईश्वरी म्हणते की आई ढेंटड्यान गरमागरम आपले इंदोरी पोहे असं म्हणून आता ती तिच्यासमोर ते पोहे धरून असते आणि ईश्वरीची आई फक्त ते पोहे हातात घेते, काहीही रिॲक्ट करत नाही. तेव्हा ईश्वरी म्हणते की आई अगं काय झालं आहे? खरं तर मी तुला मगाचपासून बघते, जेव्हापासून देवासचा विषय काढला तेव्हापासून तुझा चेहरा असा पडला आहे, परंतु तरीही सुप्रिया काहीच बोलत नाही. मग आता ईश्वरी तिच्या गालावर हात ठेवते आणि तिचा चेहरा स्वतःकडे घेऊन म्हणते, सॉरी, मी मगाशी उगाचच तो देवासचा विषय काढला आणि त्याच्यामुळे तुझा मूड ऑफ झाला आहे ना, असं म्हणून ती तिच्याकडे बघतच राहते. त्याचवेळेला ईश्वरीची आई म्हणते की नाही गं, तू सॉरी का म्हणतेस, उलट सॉरी तर मी म्हणायला हवंय. अगं माझ्यामुळे उगीचच तुमचा मूड खराब होत असतो, तुम्हाला वाईट वाटतं हो ना. तेव्हा मग ईश्वरी म्हणते की अगं आई असं काहीही नाही आहे, तुझ्यामुळे आम्हाला कधीही मूड खराब होत नाही, उलट तुझ्यामुळे आमचा मूड चांगलाच होत असतो. आणि तुला माहिती आहे का आई, जेव्हा तू खुश असतेस ना तेव्हा खरं तर आम्हाला खूप बरं वाटतं आणि तुझा मूड चांगला असल्यावरती आमचा मूड चांगला असतो, म्हणूनच तू कधीही असा चुकीचा विचार करू नको. जेव्हा तू आनंदी असतेस ना खरं तर तुझं हे प्रेम आहे तेच आमचा मूड चांगलं करत असतं, कळलं आहे का? तेव्हा मग आता असं म्हटल्याबरोबर ईश्वरीला ते म्हणते, ईश्वरी तिला म्हणते की हे घे, हे पोहे खा आणि तुझा मूड चांगला कर, ठीक आहे. त्याच वेळेला असं म्हटल्यावर ती हसायला लागते आणि तिच्या चेहऱ्यावर स्माईल येते. नंतर ईश्वरी म्हणते की आई अगं मला ना जरा ऑफिसमध्ये जायचं आहे. तेव्हा लगेच ती म्हणते की काय ऑफिसमध्ये? तेव्हा ईश्वरी म्हणते की अगं हो, ते ऑफिसमध्ये मला भडकूचंदनी फोन केला होता, काहीतरी प्रॉब्लेम आहे म्हणे, म्हणून मला ऑफिसमध्ये बोलवलेलं आहे.
त्यावेळेला लगेच ती म्हणते की बरं जा ऑफिसमध्ये, परंतु एक गोष्ट लक्षात ठेव की भांडायचं नाही हा, अजिबात भांडायचं नाही. अर्णव खरंच खूप चांगला मुलगा आहे, त्यामुळे त्याच्याशी अजिबात भांडू नकोस हा, असं ती म्हणायला लागते. त्यावेळेला ईश्वरी म्हणते की अच्छा आई, म्हणजे आता तू त्या भडकूचनची बाजू घेणार आहेस का? मला माहिती आहे तो किती चांगला आहे आणि किती नाही ते. आणि हो, एक गोष्ट म्हणजे तू एक काम कर, एक दिवस ना त्या भडकूचनच्या हाताखाली काम करून बघ, मग तुला समजेल की तो कसा आहे ते. त्यावेळेला ती हसायला लागते आणि म्हणते की बरं बरं ठीक आहे. मग ईश्वरी म्हणते की आई अगं तू त्याची बाजू घेतेस ना, ठीक आहे चालेल, परंतु ना त्याचा ना काही पत्ताच लागत नाही. काय ना गोष्टी गोष्टीमध्ये त्याचा मूड चेंज होत राहतो आणि हर बात पे मौसमही बदल जाता है, असं म्हटल्यावर ईश्वरीची आई बघत असते आणि नंतर ईश्वरीला ती म्हणते की काय झालं आहे आता? तेव्हा ईश्वरी म्हणते की आई ठीक आहे, तुझा मूड ठीक करण्यासाठी ना एक इन्स्टंट उपाय आहे माझ्याजवळ. तेव्हा मग ईश्वरीची आई म्हणते की काय? तेव्हा ईश्वरी म्हणते की थांब, तुझा फोन कुठे? आता बाबांनाच मी फोन करते, तुला माझ्या हँडसम बाबांची आठवण येते ना, असं म्हणून आता ती फोन घेण्यासाठी जाते आणि म्हणते की थांब, मी आता बाबांना कॉलच लावते. ईश्वरी तिच्या बाबांना फोन लावते आणि त्यांना आता ते फोन लावणार तेवढ्यातच ते घरी देखील आलेले असतात. त्यांच्या फोनची रिंग वाजते म्हणून ते फोन उचलण्यासाठी येतात आणि तेवढ्यातच म्हणतात की अगं हॅलो, बोल इशू बेटा, कशी आहेस? तेव्हा ती म्हणते की हॅलो बाबा, अहो तुम्ही कुठे आहात? तुम्ही सांगितलं की तुम्ही दोन दिवसात इथे येणार आहात, परंतु तुम्ही आले नाही. किती वाट बघायची तुमची? अहो तुमची वाट बघितली आम्ही दोन दिवस इथे, पण तुम्ही अजूनही आलेले नाही आहात. तेव्हा मग बाबा म्हणतात की अगं इशू बेटा, त्याचं काय ना, इथलं काम थोडं लांबणीवर जात आहे ना, म्हणून उशीर होतोय, बाकी काही नाही, नाहीतर मला तिथे यायला काहीच प्रॉब्लेम नव्हता. तेव्हा ईश्वरी म्हणते की नाही हा बाबा, आता येत्या दोन दिवसामध्ये तुम्हाला यायचंच आहे आणि कोण आहेत ते बिल्डर, कोण काय करतंय मला जरा सांगा, मी बघतेच त्यांच्याकडे. म्हणजे ही ईश्वरी देसाईच्या बाबांना इथे येण्याची परवानगी मिळत नाही आहे म्हणजे काय, मी बघतेच त्यांच्याकडे, तुम्ही सांगा मला काय झालं ते फक्त, असं ईश्वरी म्हणत असते. त्यावेळेला लगेच इथे आता ईश्वरीचे बाबा म्हणतात की हो गं बेटा, मी येऊन जाईन तिकडे, तू काळजी करू नको. तेव्हा सुप्रिया म्हणते की दे दे तू इथे फोन दे, तुझ्या फुशारक्या मारून झाल्या असेल तर ईश्वरी. तेव्हा तिची आई फोन घेते, ईश्वरी ऑफिसला निघून जाते. नंतर ती विचारते की काय हो, काही काळजी करण्यासारखं तर नाही आहे ना, काय असेल तर मला सांगा. त्यावेळेला राकेश त्या दोघांचंही बोलणं तिथूनच ईश्वरीच्या बाबांच्या इथून ऐकत असतो. ते बाबा म्हणत असतात की अगं काय नाही, मी यायलाच बघत होतो, परंतु तो बिल्डर भंडारी आहे ना, तो अडून बसलाय अगं, ऐकायलाच तयार नाही आहे. त्याला सांगितलं ही जागा आमची आहे, आता इथे पुश्तैनी ती जायदाद त्यांना कशी काय द्यायची, आपले सगळे वाडवडिलांचे इकडे जागा आहे, शिवाय आपलं दुकान, मग आपल्याला हे कसं जमेल. आणि शिवाय तो आहे ना, तो जरा धमकी वगैरे देतोय, म्हणजे उगीचच प्रेशर आणण्याचा प्रयत्न करतोय. तेव्हा ती म्हणते की ठीक आहे, जर असंच प्रकरण असेल तर मी येऊन जाते तिकडे, तुम्ही काळजी करू नका. तेव्हा मग ते म्हणतात की अगं तू नको येऊस, तू इथे अचानक आलीस तर मग प्रॉब्लेम होईल, त्यापेक्षा तू तिथेच थांब मुलींकडे, मी येतो तिथे, असं म्हणून आता तो तिला शांत करतो.
नंतर मग ती म्हणते की काळजी करू नका, आणि जयूने तुला इतक्या लवकर का बोलावून घेतलं घाईघाईने? ती म्हणते की नाही, तो असा काही एवढा विषय नाही आहे, आपण नंतर बोलूया. मग इथे ऑफिसमध्ये अर्णव हा बसलेला असताना तो लावण्याची नाही तर ईश्वरीची वाट बघत असतो, परंतु लावण्य तिकडे येते. आता लावण्य आल्याबरोबर म्हणते की ए सर, आपली उद्या मीटिंग आहे, तुला माहीत आहे ना? तेव्हा तो म्हणतो की हो, उद्याचे ते टॉप मोस्ट जे डिझायनर आहेत त्यांच्याबरोबर, राईट, उद्या आहे ना ती मीटिंग? मग ती म्हणते की हो हो उद्या आहे, परंतु तुला माहिती आहे का त्याचा मेल वगैरेला आला आहे, त्याचं सगळं स्केड्यूल काय आहे, सगळं काय मी तुला मेल केलं आहे, wait I will show you, असं म्हणून ती त्याच्याजवळ येते आणि त्याच्या लॅपटॉपमध्ये ते सगळे ती मेल्स दाखवायला लागते. आणि ती अर्णवच्या येऊन इतकी बाजूला उभी राहिलेली असते, त्यामुळे त्याला जरासं ऑकवर्ड होत असतं. मग ती म्हणते की हे बघ ए आर, हे बघ, हे आहेत सगळे ते मेल्स आणि हे सगळे जे इंटरव्ह्यूज आहेत ना टॉपमोस्ट मॉडेल्सचे, ते सगळे इंटरव्ह्यू मी स्वतः घेतलेले आहेत, त्यामुळे कुठल्याही प्रकारचे चान्सेस नाही आहेत प्रॉब्लेम येण्याचे. सगळे इंटरव्ह्यू मी हँडल केलेले आहेत, सगळं काही हँडल केले. आता उद्याची जी मीटिंग आहे आपली व्यवस्थित झाली पाहिजे, जेणेकरून आपले जे इंटरनॅशनल क्लायंट्स आहेत ना ते खुश झाले पाहिजेत, असं आता अर्णव अर्णवला ती बोलत असते. आणि नंतर ते सगळे मेल्स ती दाखवत असते, त्यामुळे अर्णव आता पटकन उचलून बाजूला जातो आणि म्हणतो की ठीक आहे चालेल, हे सगळं मी बघून घेतो. आणि तेवढ्यातच आता ती म्हणते की काय झालं आहे, एनी प्रॉब्लेम? तेव्हा मग तो बोलायला लागतो की ही मीटिंग म्हणजे दिवसभर चालेल ना, तरी पण किती वेळ लागेल? तेव्हा ती म्हणेल की भरपूर वेळ जाणार आहे याच्यामध्ये, तसं तर बराच वेळ जाईल, पण काय झालं, एनी प्रॉब्लेम, तुझं कुठलं पर्सनल वर्क आहे का? तेव्हा असं म्हटल्यावर तो लगेच तिच्याकडे म्हणतो की पर्सनल वर्क, आणि जरी असलं तरीही त्याच्याशी तुला काय आहे, मी काय आहे ते हँडल करून घेईन, असं अर्णव आता तिला पुन्हा बोलतो, म्हणजेच टाकूनच बोलतो. तेव्हा ती म्हणते की बरं ठीक आहे चालेल, पण लक्षात ठेव जे काही आहे त्याबद्दल मी तुला सगळं स्केड्यूल सांगितलेलं आहे. मग ती म्हणते की बरं आज ऑफिस सुटल्यावर मी तुझ्याबरोबर घरी येते. तो म्हणतो की काय झालं? तेव्हा ती म्हणते की वल्लरी मामी तिने मला बोलवलं आहे. मग तो म्हणतो की बघूया वर्क कसं प्रोग्रेस होत आहे, त्यानंतर मग ठरवूया, मी तुला कळवतो. तेव्हा ती म्हणते की हो मला कळव, आणि निघून जाते. मग अर्णव विचार करतो की हिचं काय चाललं आहे, ही अशी विचित्र का वागतीये, म्हणजे मला हिचं वागणं जरा स्ट्रेंज वाटतंय, असं अर्णवच्या डोक्यामध्ये आता विचार येतो. नंतर इथे आता दरवाजा वाजवून राकेश हा त्यांना आवाज देतो. तेव्हा ईश्वरीचे बाबा येऊन हात जोडतात आणि म्हणतात की नमस्ते, ओळखलं नाही मी तुम्हाला. तेव्हा तो म्हणतो की अहो मी राकेश, मी वकील आहे, ॲक्च्युली मी इंदोरला आलो होतो, मी मुंबईला राहतो, याआधी आपली भेट झाली होती. तेव्हा तिचे बाबा म्हणतात की नाही, म्हणजे मला आठवत नाही हो कधी भेट झाली. तेव्हा मग तो सांगतो की अहो तुम्ही विसरलात का, ते गुंडांशी चौकामध्ये जेव्हा मारामारी होत होती त्यावेळेला मी तुम्हाला वाचवलं होतं, आठवतंय का तुम्हाला? तेव्हा मग आता त्यांना आठवतं की ओ आठवलं आठवलं मला. आणि मग असं म्हटल्याबरोबर इथे ईश्वरीच्या बाबांची त्या गुंडांनी माफीही मागितलेली असते आणि नंतर ते पळून देखील गेलेले असतात. आता त्यांना आठवतं आणि म्हणतात की अहो सॉरी, ॲक्च्युली मी विसरलोच होतो, खरंच त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आहेत हो. आणि मग ईश्वरीला ती ईश्वरी तिथे नसते. ते म्हणतात की या या आतमध्ये या, तुम्ही बसा. मग आता ते म्हणतात की ॲक्च्युली मी मुंबईला जयू आत्यांच्या बाजूला राहतो. तेव्हा मग तो म्हणतो की हो, आमची नमू तुमच्याबद्दल सांगतच असते. तेव्हा मग राकेश म्हणतो की काय सांगत असतात त्या, म्हणजे चांगलंच सांगतात ना. तेव्हा लगेच ते म्हणतात की नाही, तुम्ही खूप खोटारडे आहात आणि दुष्ट आहात, असं सगळं फ्रॉड माणूस आहे असं ती सांगत असते. तेव्हा मात्र राकेश गडबडतो आणि घाबरतो. तेव्हा मग तिचे बाबा म्हणतात की अहो सॉरी, मस्करी केली मी, खरंच त्या दिवशी आपण भेटलो होतो, ते सगळं प्रकरण झालं, त्यानंतर आज पहिल्यांदा भेटलो आहे आणि मग मी तुमची अशी मस्करी करतो आहे, खरंच माफ करा हां, परंतु मी अशी मस्करी केली. तेव्हा लगेच राकेश म्हणतो की नाही नाही ठीक आहे, पण मला माफ करा, ॲक्च्युली तुमचं आता फोनवर बोलणं सुरू होतं ना, ते मी ऐकलं आणि मी ऐकलं की कोणीतरी गुंड तुमच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करतात, काहीतरी होतं आहे, असं काय आहे? तेव्हा आता लगेच तो म्हणतो की हो, ते काय ना, ही आमची जागा आहे, तो एक बिल्डर आहे इकडचा, तो बळकावायला बघतोय, परंतु आमची एवढी पहिल्यापासूनची जागा इथून लांब सतरा किलोमीटरवर आम्हाला मोठमोठ्या जागा दिल्यात, पण काय उपयोग, आमचं इथे काम आहे, इथे माझं दुकान आहे, तर मग मला इथून निघायचंच नाही आहे. मग आता राकेश म्हणतो की तुम्ही एक काम करा, मला या जरा जागेचे पत्र वगैरे दाखवा, म्हणजे जागेचे व्यवहार, मग मी बघतो काय करायचं. मग ईश्वरीचे बाबा म्हणतात की बरं मी तुम्हाला दाखवतो, तोपर्यंत तुमच्यासाठी बढिया चहा करून आणतो, तुम्ही बसा. आता राकेश विचार करतो की चला मिस इंदोरसाठीच मी इथे आलेलो आहे, आता तिच्या बाबांना बरोबर मी खिशात घालतो असा विचार तो आता करत असतो. तेवढ्यातच इथे आता अर्णव हा फाईल्स वाचत बसलेला असतो आणि तेवढ्यात ईश्वरी येते आणि म्हणते की सर बोला ना, काय काम आहे? त्यावेळेला आता ईश्वरीकडे बघितल्यावरती तो तिच्याकडे बघतच राहतो. तिचा जो आजचा ड्रेस असतो तो अगदी वेगळा कलरचा असतो, नेहमीप्रमाणे ती जे घालते ते तिने घातलेलं नसतं. आता अर्णव ईश्वरीकडे बघतच राहतो. ईश्वरी म्हणते की काय झालंय सर, तुम्ही माझ्याकडे असे का बघताय, म्हणजे काय झालंय काय? तेव्हा ईश्वरीला तो म्हणतो की तसं नाही गं, आज तू जरा वेगळी दिसतेस. ईश्वरी म्हणते की वेगळी म्हणजे? तेव्हा अर्णव म्हणतो की अगं तुझे ते नेहमीप्रमाणे ते पॅराशूटसारखा ड्रेस तू घातला नाहीस. तेव्हा ईश्वरी म्हणते की सर त्याच्याबद्दल काही बोलायचं नाही हां, ती माझी स्टाईल आहे असं ती बोलून दाखवते. आणि पुढे म्हणते की तुम्ही मला सांगणार आहात का काय काम आहे ते, की सारखं सारखं मला तुम्ही छळण्यासाठी इथे बोलवता. तेवढ्यातच आता ईश्वरी त्याच्या मागे मागे जाणार आणि ईश्वरीचा पाय घसरतो आणि अर्णव तिला तिथे पटकन सावरतो. आता सावरल्यानंतर ईश्वरी ही खूप दचकलेली असते, परंतु अर्णवच्या हातामध्ये म्हणजेच अर्णवच्या हातात तिचा हात असतो आणि अर्णवने तिला अगदी पाठीला हात धरून पकडलेलं असतं आणि तिचाही एक हात अर्णवच्या हृदयाजवळ असतो आणि म्हणून ते दोघंही आता एकमेकांकडे बघतच राहिलेले असतात. ईश्वरी आणि अर्णव दोघंजण एकमेकांमध्ये अगदी हरवून गेलेले असतात.
आणि मग इथे आता ईश्वरी आणि अर्णव एकमेकांच्या डोळ्यामध्येच बघत राहिलेले असतात आणि त्यांना त्या वेळेचं आणि ऑफिसचं काहीच भान नसतं. तेवढ्यातच तिथे लावण्य येते आणि लावण्य आल्याबरोबर तिला हे सगळं बघून अगदी चारशे चाळीस वोल्टचा झटकाच पडतो की ईश्वरी आणि अर्णव एकमेकांच्या इतके जवळ उभे आहेत असं म्हणून आता ती त्यांच्याकडे बघतच राहते. परंतु लावण्य आली तरीही त्या दोघांचं तिकडे लक्ष जात नाही, कारण दोघंजणही एकमेकांकडेच आता डोळ्यांमध्ये बघत राहिलेले असतात आणि डोळ्यांमध्ये हरवून देखील गेलेले असतात. आता लावण्या त्या दोघांनाही बघते आणि ते पाहून तिला इथे आता धक्काच बसतो. हळूहळू या सगळ्यामध्ये लावण्या आता त्यांना काही आवाज न देता तिथून चिडून निघून जाते. परंतु अर्णव आणि ईश्वरी थोड्या वेळातच अगदी होशमध्ये येतात आणि एकमेकांच्या बाजूला उभे राहतात. अर्णव हा पटकन बाजूला होतो आणि स्वतःचा कोट सावरतच बाजूला उभा राहत असतो. त्यावेळेला पटकन ईश्वरी म्हणते की सर, आता तरी सांगाल का की काय प्रॉब्लेम आहे? आता ती अगदी नरमाईने बोलते. मग म्हणते की तुम्ही मला इथे बोलवलं, सांगा ना कशासाठी बोलवलं? तेव्हा मग अर्णव म्हणतो की येस, ते मशीन, आईचं जे मशीन आहे ना त्याचा प्रॉब्लेम झाला आहे. ईश्वरी म्हणते की काय प्रॉब्लेम झाला आहे त्याचा? तेव्हा अर्णव म्हणतो की अगं त्या मशीनमध्ये ना थ्रेड अडकलं आहे, ते चालतच नाही आहे, म्हणजे मशीन बंद पडल्यासारखंच झालं आहे. तेव्हा ईश्वरी म्हणते की काय, कसं काय बघू, असं म्हणून ती आता ते मशीन बघण्यासाठी म्हणून येते आणि तेवढ्यातच आता म्हणते की थांबा एक मिनिट मी बघते, असं म्हणून ती आता मशीन बघायला जाते. अर्णव म्हणतो की अगं मी तुला बोलतोय ना की ते मशीन चालत नाही आहे. ईश्वरी म्हणते की सर असं कसं, मला एकदा चेक करून बघावं तर लागेल ना. म्हणून ती आता ते चेक करून बघायला लागते तर त्या मशीनला काहीही झालेलं नसतं. ती आता ती मशीन चालू करते आणि एखादा छोटा कपड्याचा तुकडा तिथे ठेवते आणि बघते की मशीन चालू आहे का, म्हणजे थ्रेड कुठे अडकतं आहे का. त्यावेळेला ते थ्रेड वगैरे काहीही अडकत नसतं. मग ती म्हणते की अर्णव सर, अहो काय बोलताय काय तुम्ही, अहो हे मशीन तर चालू झालं. तेव्हा अर्णव म्हणतो की असं कसं चालू झालं? तेव्हा ती म्हणते की हो हे काय सर, तुम्हाला मी समोरच डेमो दाखवला ना की चालू झालं मशीन, काहीच प्रॉब्लेम नाही आहे मशीनला, मग तुम्ही उगीचच कशाला मला बोलावलं? तेव्हा अर्णव म्हणतो की अगं ॲक्च्युली मला असं वाटतं आहे की मगाशी ना ते मशीन चालतच नव्हतं, परंतु आता तू आलीस ना, तुझा या मशीनला हात लागला ना तर बघ मशीन कसं पटापट चालू झालं ते. मला तरी वाटतंय ना की तुझा आणि या मशीनचं ना काहीतरी अगदी जवळचं बॉन्डिंग असणार आहे, म्हणूनच तुझा हात लागल्याबरोबर हे मशीन चालू झालं असं मला वाटतंय, असं अर्णव तिला बोलून दाखवतो. त्यावेळेला ईश्वरी आता वैतागलेली असते आणि ती रागाने त्याच्याकडे बघत असते. ती म्हणते की अर्णव सर, खरं खरं सांगा, तुम्ही हे सगळं मुद्दाम केलं ना, मला तकलीफ देण्यासाठी म्हणून तुम्ही हे सगळं केलं ना? तेव्हा मग अर्णव म्हणतो की एक मिनिट, असं काही नाही आहे, मी तुला सांगितलं ना मग अशी प्रॉब्लेम होत होता म्हणून मी तुला इथे बोलावून घेतलं. तेव्हा मग आता इथे अर्णव हा त्याच्या जागेवर जाऊन बसतो.
ईश्वरी ही त्याच्याकडे येते आणि वैतागत म्हणते की सर तुम्हाला कसं कळत नाही हो. तेव्हा मग ईश्वरी ही त्याला बडबडायला सुरुवात करते आणि म्हणते की सर तुम्ही मला इतकं अर्जंटली बोलवलं, मला वाटलं काहीतरी महत्त्वाचं काम असेल, परंतु तुम्ही असं मला एक संधी सोडत नाही ना तकलीफ देण्याची. म्हणजे मला तरी असंच वाटतं आहे की तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी कळतच नाही आहेत. इतका दगदगीने प्रवास करून घाईघाईत मी इथे आली, बसची गर्दी, ती ट्रॅफिक आणि या सगळ्या गर्दीतून मी माझं काम टाकून इथे आले, परंतु तुम्हाला तर त्याचं काहीच नाही आहे ना. तेव्हा मग आता अर्णव म्हणतो की बरं ठीक आहे ईश्वरी, तू आधी खाली बस आणि मग माझ्याशी बोल. तेव्हा ती ईश्वरी लगेच खाली बसते आणि बोलायला सुरुवात करते की अर्णव सर तुम्हाला कळत नाही आहे काय प्रॉब्लेम आहे तो, इतकी गडबडीने मी इथे आले, तुम्हाला ना साधं कळतच नाही आहे, मला ना त्रास देण्याचा तकलीफ देण्याचा एकही संधी तुम्ही सोडत नाही सर. आता या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही मला ऑफिसमध्ये बोलवलं पण त्याच्या गोष्टीमध्ये काही अर्थच नव्हता ना, इतकं सगळं करताय तुम्ही परंतु. तेव्हा मग आता अर्णव हा तिला तिथेच थांबवतो आणि म्हणतो की एक मिनिट थांब, आणि ती तो तिला पाणी प्यायला देतो आणि ईश्वरी ते पाणी घटघट घटघट प्यायला लागते आणि तो ग्लास पटकन संपवून पुन्हा तिच्या बडबडीला ती सुरुवात करते. त्याच वेळेला मग आता अर्णव हा तिच्याकडे बघतच राहिलेला असतो. ईश्वरी म्हणते की सर बोला ना तुम्ही, मला सांगा ना, असं म्हणून आता ती त्याच्यावर पुन्हा वैतागायला लागते. तेव्हा ऑफिसमध्ये पॅम आता लावण्याला एक फाईल दाखवत असते आणि म्हणते की हे बघ, हे सगळे कलेक्शन्स आहेत लावण्या. तेव्हा मग ती म्हणते की ते सोडून दे सगळे कलेक्शन्स, इथे बस, असं म्हणून आता ती खुर्चीवर तिला बसवते आणि म्हणते की मला आता एक गोष्ट खरी खरी सांगायची, मी जे सांगते विचारते ते नीट सांगायचं, त्याचं उत्तर द्यायचं आणि I want answer, okay. तेव्हा मग पॅम ओके असं तिला बोलते आणि घाबरलेली असते. तेव्हा लावण्या तिला म्हणते की मला सांग की असं काय आहे त्या middle class third class Ishwari देसाईमध्ये जी माझ्यामध्ये नाही आहे, तिच्यापेक्षा चांगली वेल मॅनर्ड आहे मी, माझ्याकडे स्किल्स आहेत, माझ्याकडे रूप आहे, माझं वेगळंच एक लुक आहे, शिवाय माझं क्वालिफिकेशन आहे आणि जे माझं डेझिग्नेशन आहे ते तर तिला मॅचच होऊ शकत नाही. मग इतक्या सगळ्या गोष्टी असताना मग हे सगळं काय होतं आहे तिचं आणि माझ्यामध्ये असं काय कमी पडतं आहे जे तिच्याकडे आहे आणि माझ्यामध्ये नाही आहे. तेव्हा पॅम म्हणते की एक मिनिट, तुझं आणि त्या मिडल क्लास ईश्वरीचं कम्पॅरिझन होऊ शकत नाही, तू कुठे आणि ती कुठे, कशी आहे ती आणि तू तिच्याबद्दल का कम्पॅरिझन करते. तेव्हा मग आता तिच्यावरती लावण्यावरती लावण्या तिच्यावर चिडत म्हणते की असं असलं तरीही मग अर्णव असं का करतो, तो माझ्याकडे इग्नोर का करतो, इतकं मी त्याच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करते परंतु तरीही तो माझ्यासोबत असं का वागतो, असं काय त्या ईश्वरीमध्ये जो तो मला इग्नोर करतो आहे आणि माझ्याशी तो नीट बोलायलाही तयार नाही आहे. तेवढ्यातच इथे आता अर्णवने फोन करून त्याच्या पिऊनला काहीतरी मागवून घेतलेलं असतं. आता ईश्वरीची बडबड बडबड काही थांबलेली नसते. अर्णव म्हणतो की हे बघ शांत हो आणि हे खा. तेव्हा ईश्वरी म्हणते की सर हे काय आहे. तेव्हा अर्णव म्हणतो की फ्रेश व्हॅनिला आईस्क्रीम आणि हे मँगोचे छोटे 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 तुकडे. असं म्हटल्यावर ईश्वरीला आता धक्काच बसतो आणि अर्णव हा तिच्याकडे बघतच राहिलेला असतो. ईश्वरी म्हणते की अर्णव सर, हे आईस्क्रीम? तेव्हा मग अर्णव म्हणतो की येस, काय ना, काल रात्री तुला आईस्क्रीम खायचं होतं, परंतु ते माझ्यामुळे तुला खाता आलं नाही ना, म्हणूनच आता तुझ्यासाठी हे आईस्क्रीम मी मागवलं आहे. असं म्हटल्याबरोबर इथे आता ईश्वरीला अर्णवच्या त्या वागण्याचा धक्काच बसलेला असतो. म्हणजे चक्क अर्णवने आज ऑफिसमध्ये मला आईस्क्रीम खाण्यासाठी बोलवले याचा तिला सगळ्यात मोठा धक्का बसलेला असतो. आणि अर्णव ते आईस्क्रीम आता तिला खा असं सांगतो आणि ईश्वरीला ते पाहून अगदी आश्चर्याचा धक्काच बसलेला असतो. त्यानंतर पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की ईश्वरी ही ऑफिसमधून निघत असते आणि तेवढ्यातच अर्णव हा ईश्वरीला म्हणतो की मिस इंदोर, उद्याचं लक्षात आहे ना तुझ्या? तेव्हा ती हो हो आहे लक्षात असं बोलते. आणि त्या दोघांमधलंही तसं बॉन्डिंग पाहिल्यानंतर इथे लावण्याला मात्र धक्काच बसलेला असतो की ईश्वरी आणि अर्णव एकमेकांशी एकमेकांशी इतकं चांगलं बोलतात आणि यांचं काहीतरी उद्याचं प्लॅनिंग आहे याचा तिला धक्काच बसलेला असतो. त्यावेळेला ईश्वरी हो सर मी निघते असं बोलून तिकडून निघते. आणि नंतर जेव्हा ईश्वरी ही घरी येते त्याच वेळेला आता घरी आल्यानंतर समोर बघून ती जराशी दचकते, कारण वल्लरी आलेली असते. आता लगेच ईश्वरी विचारते की मामी तुम्ही काय झालं? तेव्हा वल्लरी म्हणते की हो, माझं एक महत्त्वाचं काम आहे म्हणून मी इथे आले आहे. तेव्हा ईश्वरी म्हणते की कसलं महत्त्वाचं काम? तेव्हा वल्लरी म्हणते की दुसरं कोणी आहे का घरामध्ये? तेव्हा ती म्हणते की नाही, कोणी नाही आहे, मीच आहे, पण बोला, म्हणजे तुम्हाला कोण दुसरं हवं होतं का बोलण्यासाठी? तेव्हा वल्लरी म्हणते की नाही, तू असलीस तुझ्याशी बोलले तरीही चालेल, खरं तर तुझ्याविषयीच हे आहे म्हणूनच मी तुझ्याशी बोलते. त्यावर ईश्वरी म्हणते की बरं बरं बोला, काय झालं आहे? तेव्हा मग आता ती म्हणते की हे बघ, आता तुला मी सांगते ते नीट ऐकायचं आणि नीट लक्षात देखील ठेवायचं. अर्णवबरोबर भेटायचे नाही आणि अर्णवपासून जितकं शक्य होईल ना तितके लांब राहण्याचा प्रयत्न करायचा, अजिबात अर्णवला भेटायचं नाही असं आता धमकी मामी ही ईश्वरीला देते. आणि ईश्वरीला या सगळ्याचा धक्का बसतो की अचानक मामीने ही मोठा ही सगळी जी काही धमकी आहे ती का दिली. आता या सगळ्यामध्ये ईश्वरी ही अर्णवला मामीबद्दलचं हे सगळं सत्य सांगितल्यानंतर पुढे काय घडणार? ईश्वरी ही सगळं जेव्हा अर्णवला सांगेल तेव्हा तो मामीला जाब विचारेल का, हे पाहणं रंजकतेचं ठरणार आहे. अशाच मालिकांचे अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.